कपड्याला हळदीचे भाजीचे डाग लागले तर ते काढणं खूप मुश्किल असतं. त्याच्यासाठी खूप जण बेकिंग सोडा, लिंबू यासारखे किचकट पदार्थ वापरतात, तरी पण डाग जातील याची कोणतीच गॅरंटी नसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच प्रकारे कपड्याला लागलेले हळदीचे किंवा तुम्ही याला खाण्यापिण्याचे डागसुद्धा म्हणू शकता, ते सुद्धा घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने कसे काढायचे त्याची ट्रिक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आज माझ्याकडे हा एक छोट्या मुलाचा शर्ट आहे आणि छोटे मुलं तर कपड्यावर खाण्यापिण्याचे डाग हे पाडतच असतात. तर असाच हा डाळ भाताचा डाग असावा, कारण पिवळा दिसतोय. तर हा डागसुद्धा एकदम 100% अगदी कलरच्या कपड्यावरचे सुद्धा डाग 100% ह्या ट्रिकने जातात. तर हा हळदीचाच डाग आहे. अगोदर साध्या पाण्याने धुवून घेतलेला आहे, कारण की त्याच्यावरचं जे काही सांडलेलं असतं ते निघून जातं. आणि याच्यासाठी मी आता हा वापरत आहे हा काळा गोटा साबण आहे. याला काळा गोटा म्हणतात, याचा रंग जरी पिवळा दिसत असला तरी पण. आणि हळदीच्या डागांचं असं असतं की आपण त्याला जेव्हा साबण लावतो तेव्हा ते डाग पिवळे नाही दिसतात, लाल दिसायला लागतात. तर आता याला साबण लावल्याच्या नंतर हे डाग लाल पडलेले आहेत, म्हणजे हे डाग हळदीचे आहेत किंवा मग ज्या पण भाजीचे आहे त्याच्यामध्ये हळद होती, हे याच्याने आपल्याला कळतं. तर आता या कपड्याला हा साबण जो आहे तो चांगला लावून घेणार आहे. इतका लावायचा की त्याचा खूप जास्त फेस होईल आणि तो कपड्याला भरपूर लागेल. दुसरा डिटर्जंट वगैरे काहीच वापरायचं नाही किंवा कोणताही किचकट मटेरियल वापरायचं नाही आहे. अगदी कलरचे कपडे जरी असले तरी त्या कपड्यांनासुद्धा तुम्ही हा साबण अप्लाय करू शकतात. त्याच्यामुळे कपड्याचा कलर खराब होण्याची कोणतीही शक्यता नसते. तुम्ही साध्या कपड्यांनासुद्धा हा साबण वापरू शकतात. जसं की आपण इतर डिटर्जंट वापरतो तसेच हे साबणसुद्धा कपडे धुण्यासाठी खूप उपयोगी असतात. फक्त यांचा थोडासा उग्र वास येतो आणि हे चिकट असतात खूप, आपल्या साबणाच्या मानाने हे थोडेसे चिकट असतात. तर आता हा कपडा 5 ते 10 मिनिटासाठी असाच या साबणाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा आहे. आणि भिजल्याच्या नंतर 5-10 मिनिटानंतर हा कपडा जो आहे तो चांगला ब्रशने घासून घेतलेला आहे. जेवढा निघेल तेवढा मी इथे डाग काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जिकडे पण मळ होता ते सुद्धा एकदम व्यवस्थितपणे घासून कपडा स्वच्छ करून घेतलेला आहे. या कपड्या साबणाचं सांगायचं वैशिष्ट्य असं की मळालेले कपडे जे आहेत ते या साबणाने खूप लवकर स्वच्छ होतात. जे की आपण महागडे डिटर्जंट वापरतो त्या डिटर्जंट जेवढा इफेक्ट करता तेवढाच हा स्वस्तातला साबण उपयोगी आहे. त्याच पद्धतीने हा काम करतो जेवढे की महागडे डिटर्जंट्स हा करत असतात. तर आता हा जेवढा डाग निघतोय तेवढा डाग मी काढण्याचा प्रयत्न केला आहे आणि बराच तो निघालेला सुद्धा आहे. तर आता हा स्वच्छ पाण्याने पिळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर याची नेक्स्ट प्रोसेस म्हणजे हा डायरेक्ट उन्हामध्ये वाळायला टाकायचा आहे. सावलीमध्ये असे डाग असलेले कपडे स्वच्छ होत नाहीत, त्याच्यासाठी कडक ऊनच लागतं. उन्हामध्ये हळदीचे डाग उडून जातात. तर त्याप्रमाणे मी इथे कडक उन्हामध्ये हा शर्ट वाळायला घातलेला होता. दिवसभर कडक उन्हामध्ये वाळल्याच्या नंतर हा शर्ट संध्याकाळी जेव्हा काढून आणला तेव्हा त्याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता.
The next day.
संध्याकाळी हा शर्ट काढून आणला तर याच्यावरचे डाग जे आहेत ते 100% गेलेले होते. तो एकदम फ्रंटला दिसणारा डाग एकदमच नाहीसा झालेला होता आणि कपडा आता वापरण्यात येणार होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.